जय भीम मित्रांनो, मी राहुल कुमार आपलं सर्वांचं स्वागत करतो बहुजन संघटकच्या यूट्यूब आणि फेसबुक चॅनलवर. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित ग्रंथ याचे वाचन आपण करत आहोत. तर आपण मागील भागात बघितलं, भृगु ऋषीच्या आश्रमाला सिद्धार्थ गौतमाने भेट दिली आणि त्यांच्याकडून त्यांच्याकडे होत असलेल्या ज्या काही तपस्या आहेत त्यांचं ज्ञान घेतलं. त्यांना तिथे विविध प्रकारच्या तपस्या दिसले. त्यांना असं जाणवलं की भृगु ऋषीच्या आश्रमातील तपस्व्यांचं असं म्हणणं आहे की जेवढे कष्ट त्या तपस्येमध्ये असतील तेवढ्या लवकर आपल्याला स्वर्ग प्राप्त होईल आणि याच ज्ञानावर ते पुढे जात आहेत. नंतर सिद्धार्थ हे सांख्य तत्वज्ञानाचे अध्ययन करण्याकरिता जातात. पुढे काय होतं ते आपण वाचूयात. भृगु ऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतम आलार कालामच्या आश्रमाच्या शोधात निघाला. आलार कालाम वैशाली येथे वास्तव्याला होता. गौतम तेथे गेला. वैशालीला पोहोचल्यावर तो त्याच्या आश्रमात गेला. आलार कालामजवळ जाऊन तो म्हणाला, मी तुमचे तत्वज्ञान आणि विद्याशाखेत दीक्षित होऊ इच्छितो. यावर आलार कालाम म्हणाला, तुझे स्वागत असो. तुझ्यासारख्या बुद्धिवंताला माझे तत्वज्ञान अध्ययन करण्यास, आत्मसात करण्यास आणि त्याप्रमाणे आचरण करण्यास फारसा वेळ लागणार नाही. श्रेष्ठतम शिक्षा प्राप्त करण्याची निश्चितच तुझी पात्रता आहे. आलार कालामचे हे वचन ऐकून राजपुत्र आनंदित झाला आणि उत्तरला, माझ्याप्रती जी असीम करुणा तुम्ही व्यक्त केली त्यामुळे अपूर्ण असूनही पूर्णत्वास प्राप्त झालो आहे असे मला वाटते. कृपा करून आपले तत्वज्ञान मला सांगावे. आलार कालाम उत्तरला, तुझे शील, तुझे चारित्र्य आणि तुझा संकल्प यांचा माझ्यावर एवढा प्रभाव पडला की तुझी योग्यता जाणून घेण्यासाठी मी तुझी कोणतीही पूर्वपरीक्षा घेऊ इच्छित नाही. हे श्रेष्ठतम साधका, माझा सिद्धांत सावधान चित्ताने ग्रहण करावा. नंतर त्याने गौतमाला सिद्धांत समजावून सांगितला. त्या काळी तो सिद्धांत सांख्य दर्शन म्हणून प्रचलित होता. आपल्या संभाषणाच्या शेवटी आलार कालाम म्हणाला, हे गौतमा, मी तुला जे संक्षिप्त रूपाने सांगितले तेच माझ्या तत्वज्ञानाचे सिद्धांत आहेत. आलार कालामने त्याच्या तत्वज्ञानाच्या केलेल्या स्पष्ट विवेचनाने गौतम पावला. समाधी मार्गाचा अनुभव. जेव्हा गौतम आपल्या समस्येच्या समाधानासाठी विविध पर्यायाचा शोध घेत होता तेव्हा त्याने समाधी मार्गही आत्मसात करावा असा विचार केला. ज्ञानमार्गाच्या तीन विविध विद्यमान परंपरा होत्या. या तिन्ही परंपरात श्वासाच्या आवागमनावर नियंत्रण हे तत्व समान होते. श्वासाच्या आवागमनावर नियंत्रण ठेवण्याची एक प्रणाली म्हणजे आनापानसती म्हणून संबोधिली जाई.
दुसरी परंपरा श्वासाच्या नियंत्रणाच्या ज्या प्रणालीचा अवलंब करीत असे तिला प्राणायाम म्हणत असत. या प्रणालीत श्वासोच्छ्वास प्रक्रिया तीन भागात विभागली असे. श्वास आत घेणे पूरक, याला पूरक म्हणतात. श्वास रोखून धरणे याला कुंभक म्हणतात आणि श्वास सोडणे त्याला रेचक म्हणतात. तिसरी परंपरा समाधी परंपरा म्हणून मान्यता पावली होती. ज्ञानमार्गाचा ज्ञाता म्हणून आलार कालामची ख्याती होती. गौतमाला असे वाटले की आलार कालामच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानमार्गाचा उपदेश मिळाला तर योग्य होईल. म्हणून आलार कालामशी तो या संबंधात बोलला. त्याने आलार कालामला विचारले की त्याला ते ज्ञानमार्गाची शिक्षा देण्याची कृपा ते करतील काय? आलार कालाम उत्तरला, मोठ्या आनंदाने. आलार कालामने त्याला ज्ञानमार्गाचे तंत्र शिकविले. या तंत्रात 7 अवस्था होत्या. गौतमाने त्या तंत्राचा प्रतिदिन अभ्यास करून ते तंत्र पूर्णपणे आत्मसात केले. त्यानंतर यापुढे शिकण्यासारखे आणखी काही आहे काय, असे गौतमाने आलार कालामला विचारले. आलार कालाम उत्तरला, नाही मित्रा, माझ्याजवळ तुला देण्यासारखे होते ते सर्व मी तुला दिले आहे. यानंतर गौतमाने आलार कालामचा निरोप घेतला. गौतमाने योगी उद्दक रामपुत्ताविषयी ऐकले होते. त्याने आलार कालामच्या 7 अवस्थायुक्त ध्यान मार्गापेक्षा एक अवस्था श्रेष्ठ अशी ध्यानावस्था विकसित केली आहे अशी त्याची ख्याती होती. गौतमाने त्याचे तंत्रही आत्मसात करण्याचा विचार केला. त्याचा विचार समाधीची उच्चतम अवस्था अनुभवण्याचा होता. तो उद्दक रामपुत्ताच्या आश्रमात गेला. त्याने त्याचे शिष्यत्व पत्करले. थोड्याच कालावधीत गौतमाने ध्यान साधनेची उद्दकाची 8वी अवस्था आत्मसात केली. उद्दक रामपुत्ताच्या समाधी तंत्रात पूर्णत्व प्राप्त केल्यानंतर गौतमाने यापुढे आपल्याकडून शिकण्यासारखे काही उरले आहे काय? उद्दक रामपुत्ताने तेच उत्तर दिले, नाही मित्रा, मी यापेक्षा अधिक काही तुला देऊ शकत नाही. आलार कालाम आणि उद्दक रामपुत्त कोशलाच्या देशात ध्यान मार्गाचे ज्ञाते म्हणून ख्यात होते. परंतु गौतमाच्या असेही ऐकिवात होते की मगधांच्या देशातही ध्यान मार्गाचे एवढेच ख्यात ज्ञाते आहेत. त्यांच्या प्रणालीचेही अध्ययन करावे असा त्याने विचार केला. त्यानुसार गौतमाने मगध देशाला प्रयाण केले. त्याला असे आढळले की मगध देशातील ध्यान मार्गाचे तंत्र जरी श्वासोच्छ्वासाच्या नियंत्रणावरच आधारित असले तरी कोशल देशात प्रचलित प्रणालीपेक्षा या प्रणाली भिन्न आहेत. त्यामुळे सिद्धार्थाने ते शिकण्याचा सुद्धा विचार केला. ती प्रणाली श्वास घेणे सोडणे यावर नियंत्रणापेक्षा श्वासाचा निरोध करून साध्य करण्यावर आधारित होती. गौतमाने ही प्रणाली ही आत्मसात केली. जेव्हा त्याने श्वासाचा निरोध करून चित्ताची एकाग्रता साध्य करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याला त्याच्या कर्णरंध्रातून तीव्र ध्वनी बाहेर पडत आहेत, त्याचे मस्तक कुणीतरी तीक्ष्ण सूर्याने भेदत आहे असे वाटत होते. ही अत्यंत पीडादायक प्रक्रिया होती, पण गौतमाने तीही आत्मसात करण्यात यश मिळवले. अशा प्रकारे समाधी मार्गाचे त्याचे अध्ययन पूर्ण झाले. पुढे काय झालं? गौतमाने सांख्य दर्शन आणि समाधी मार्गाचा अनुभव घेतला, परंतु तपश्चर्याच्या मार्गाचे परिशीलन न करताच त्याने भृगु ऋषीचा आश्रम सोडला होता. त्याला असे वाटले की या मार्गाचेही अध्ययन करावे, अनुभव घ्यावा, तरच त्याला या मार्गाविषयी अधिकारवाणीने बोलता येईल. त्यानुसार गौतम गया नगरीकडे प्रयाण करता झाला. त्याने आसपासच्या भूप्रदेशाचे अवलोकन केले. गयेचा राजर्षी नेगारी याचा आश्रम उरुवेला येथे होता. गौतमाने तपश्चर्येसाठी त्याच्याच आश्रमात वास्तव्य करण्याचे ठरविले. तपश्चर्येच्या दृष्टीने योग्य असा हा आश्रम निरांजना नदीच्या काठी एकांत स्थानी होता. ज्यांनी त्याला शांती वार्ता कथन केली होती ते राजगृही भेटलेले 5 परिव्राजक त्याला उरुवेला येथेही भेटले. ते सुद्धा तपश्चर्येत लीन होते. त्या परिव्राजकांनी त्याला पाहिले. त्याला आपल्या सोबत घेण्याच्या हेतूने ते त्याच्या निकट गेले. गौतमाने सहमती व्यक्त केली. त्यानंतर त्यांनी गौतमाची मनोभावे सेवा केली. जणू काही ते त्याचे शिष्यच. ते विनम्र होते, ते आज्ञाधारक होते. गौतमाची तपश्चर्येनिमित्त देहपीडेची आत्मक्लेशाची प्रक्रिया उग्र स्वरूपाची होती. तो प्रतिदिन दोनच गृही भिक्षाटनासाठी जात असे. तो कधीही प्रतिदिन 7 गृहांपलीकडे भिक्षेसाठी जात नसे. तो एका गृहस्वामिनीकडून फक्त 2च ग्रास अन्न ग्रहण करीत असे. तो एका गृहस्वामिनीकडून 7 ग्रासांपेक्षा जास्त अन्न कधीही ग्रहण करीत नसे. एके दिवशी एकच वाटी अन्न ग्रहण करीत असे. तो एके दिवशी 7 वाट्यांपेक्षा जास्त अन्न ग्रहण करीत नसे. तो कधी दिवसातून एकदाच तर कधी 2 दिवसातून एकदाच अन्न ग्रहण करीत असे. अशा प्रकारे 7 दिवसातून एकदा तर कधी पंधरवाड्यातून एकदाच तो अन्न ग्रहण करीत असे.
त्याने अन्नग्रहणाची मात्रा कठोरपणे नियंत्रित केली होती. जसजशी त्याची तपश्चर्या उग्र रूप धारण करू लागली तसतसा त्याचा आहारही बदलत गेला. वनातील हिरवी कंदमुळे, रानात उगवलेले धान, रानातच उगवलेले अन्नधान्य, वृक्षाची साल, जलवनस्पती, धानाच्या आतील भागातील लालसर कण, भाताची पेज किंवा तेलबियाचे सारतत्व हाच त्याचा आहार झाला होता. रानातील कंदमुळे किंवा वाऱ्याने उडून आलेले धान्यकण किंवा वरून पडलेली फळे हाच त्याचा आहार होता. त्याची वस्त्रे तागाची किंवा ताग आणि लक्तरे किंवा वृक्षाची साल किंवा मृगचर्म किंवा गवत किंवा लाकडाचे तुकडे किंवा माणूस आणि पशूंच्या केसाच्या विणलेल्या घोंगड्या किंवा घुबडाचे पंख यापासून तयार केलेली असत. तो आपल्या डोक्याचे आणि दाढीचे केस उपटून काढीत असे. तो ताठ मान करून पद्मासनाच्या मुद्रेतच बसत असे. तो उठून उभा राहत नसे. तो बसल्या बसल्याच स्थानांतरण करत असे. अशा रीतीने विविध प्रकारे तो देहाला कष्ट पीडा देत होता. त्याच्या तपश्चर्येने अंतिम अवस्था गाठली होती. आपल्या देहाप्रती त्याचा उपेक्षाभाव या मर्यादेपर्यंत गेला की वर्षानुवर्षाच्या तपश्चर्येने त्याच्या देहावर मळ आणि घाणीचे थर जमा होऊ लागले. हे थर एवढे जमा झाले की ते आपोआपच गळून पडूही लागले. त्याने आपल्या वास्तव्यासाठी घनदाट वन निवडले. वन एवढे घनदाट होते की त्याच्या आठवणीनेही अंगावर शहारे यावेत. एखादा वेडाच अशा वनात वास्तव्य करण्याचा विचार करू शकत होता. शीत ऋतूत रात्रीच्या गोठवणाऱ्या थंडीत कृष्ण पक्षाच्या रात्री तो खुल्या मैदानात वास्तव्य करीत असे आणि दिवसा उजेडी तो घनदाट अंधाऱ्या वनात वास्तव्याला जात असे. वर्षा ऋतूपूर्वी ग्रीष्मात जेव्हा सूर्य आग ओकीत असे तेव्हा दिवसा तो भाजून काढणाऱ्या उन्हात राहत असे आणि रात्री मात्र घनदाट वनात वास्तव्याला जात असे. तो स्मशानभूमीत मृतांच्या अस्थि उशाशी घेऊन झोपत असे. त्यानंतर गौतमाने आपला आहार एक शेंग, एक तांदळाचा दाना किंवा एक राईचा दाना एवढाच सीमित केला. जेव्हा त्याने आपला आहार एवढाच सीमित केला तेव्हा त्याचा देह खूपच क्षीण झाला होता. जेव्हा तो आपल्या उदराला स्पर्श करीत असे तेव्हा त्याच्या हाताला त्याच्या पाठीचा कणा लागत असे. जेव्हा तो पाठीच्या कण्याला स्पर्श करीत असे तेव्हा त्याच्या हाताला त्याच्या उदराचा स्पर्श होई.
त्याच्या अत्यल्प आहारामुळे त्याचे उदर पाठीशी भिडले होते. गौतमाची तपश्चर्या आणि आत्मपीडा उग्र स्वरूपाची होती. ही खडतर कठोर तपश्चर्या त्याने दीर्घकाळ म्हणजे 6 वर्षापर्यंत केली. 6 वर्षे कठोर तपश्चर्या केल्यानंतर त्याचा देह एवढा क्षीण झाला, एवढा दुर्बल झाला की त्याला देहाची हालचाल करणेही कठीण झाले. तरीही त्याला प्रकाशाचे दर्शन झालेच नाही. जगात दुःख आहे या समस्येने त्याचे चित्त व्यापले होते. या समस्येचे समाधान त्याला कुठेही दृष्टीपथात आढळत नव्हते. त्याने आत्मसंशोधन केले. हा काही मार्ग नव्हे तृष्णारहित होण्याचा, ज्ञानप्राप्तीचा किंवा मुक्तीचा. काही सुखप्राप्तीसाठी कष्ट करतात तर काही स्वर्गप्राप्तीसाठी कष्ट करतात. बिचारे प्राणी मात्र खोट्या आशेपायी आपले ध्येय हरवून बसतात. सुखाच्या पाठी लागलेल्या या क्षुद्र जीवांच्या वाट्यावर शेवटी दुःखच येते. काय माझ्या बाबतीतही असेच घडले तर नाही ना? मी प्रयत्नांना दोष देणार नाही, परंतु हे प्रयत्न आधाराशिवाय आकाशात उडण्याचे प्रयत्न होते. मला असा प्रश्न पडतो की देहाचे उत्पीडन, देहाचे क्लेश यालाच धर्म म्हणावे काय? मनाची प्रेरणा, मनाची आज्ञाच देहाला कर्म करण्यास किंवा न करण्यास प्रवृत्त करते. म्हणूनच चित्तसाधना हीच सर्वात योग्य आहे. विचारहीन देह हा कुत्र्यासारखा आहे. जर फक्त देहाचाच विचार करायचा असेल तर शुद्ध अन्न ग्रहण करूनही देहाची पवित्रता राखता येईल, परंतु जो कर्ता आहे त्याच्या पवित्र्याचे काय? या सर्वांचे प्रयोजनच काय? जो भुकेने व्याकुळ आहे, जो तृष्णेने व्याकुळ आहे, जो अतिकष्टाने भागलेला आहे, क्लेशाने, पीडेने, कष्टाने, ज्याने आपल्या चित्तावरील नियंत्रण गमावले आहे, जो शक्तिहीन झाला आहे, अशा माणसाला नूतन प्रकाशाचे दर्शन होणे कदापिही शक्य नाही. ज्याचे चित्त शांत नाही तो चित्ताच्या एकाग्रतेतून साध्य करावयाच्या ध्येयाप्रती कसा पोहोचू शकेल? शारीरिक गरजांची नित्यपूर्ती करूनच चित्तशांती आणि चित्तसंयम योग्य प्रकारे साधता येईल. त्या काळी उरुवेला येथे सेनानी नावाचा गृहस्थ निवास करीत होता. सुजाता त्याची कन्या. सुजाताने पिंपळाच्या वृक्षाला नवस केला होता. तिला पुत्र झाला तर ती दरवर्षी त्या पिंपळाच्या वृक्षाची पूजा बांधणार होती. तिची मनोकामना पूर्ण झाली. तिने आपली दासी पन्ना हिला पूजेसाठी जागा स्वच्छ करण्याच्या हेतूने वृक्षाकडे पाठविले. पन्नेला गौतम वृक्षाखाली बसलेला दिसला. तिला वाटले की वृक्षदेवच प्रत्यक्ष अवतरला आहे. सुजाताने स्वतः येऊन गौतमाला सुवर्ण पात्रातून अन्न अर्पण केले. गौतम अन्नपात्र घेऊन नदीकाठी गेला. त्याने सुपतिष्ठ घाटावर स्नान केले आणि अन्नग्रहण केले. अशा प्रकारे त्याची तपश्चर्या समाप्त झाली. गौतमाने तपश्चर्येचा, आत्मक्लेशाचा मार्ग त्यागला हे पाहून त्याच्या संगे जे 5 परिव्राजक होते ते रुष्ट झाले आणि निराश होऊन गौतमाला सोडून निघून गेले. अशा प्रकारे शारीरिक कष्ट देऊन, पीडा देऊन ज्ञानप्राप्ती करता येऊ शकत नाही, यातून मुक्तीचा मार्ग मिळू शकत नाही याची जाणीव सिद्धार्थ गौतमाला झाली. त्याला असे वाटले, योग्य आहार घेऊन सुद्धा आपल्याला प्रकाशाचा मार्ग शोधता येऊ शकतो. आणि अशा प्रकारे हा प्रकाशाचा मार्ग शोधण्यासाठी त्याने काय केले, तर त्याने अन्नग्रहण केले आणि अन्नग्रहण केल्यामुळे त्याने जे काही कष्ट तो घेत होता, जो काही आत्मक्लेशाचा मार्ग त्याने स्वीकारला होता तो सोडला. म्हणून जे 5 परिव्राजक त्याचे शिष्य झाले होते त्यांनी त्याचा त्याग केला आणि त्याला ते सोडून गेले. अशा प्रकारे आपण आज इथे थांबूयात. जय भीम, जय भारत.